गवळ्या घरी देव जन्मला, सावरोलीत कृष्णजन्म व दहीहंडीचा जल्लोष. खालापूर तालुक्यातील सावरोली गावात यंदा श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि दहीहंडी सणाचा जल्लोष मोठ्या भक्तिभावाने आणि पारंपरिक उत्साहात साजरा करण्यात आला. कृष्णाचे वंशज असलेल्या सावरोली गावात हा सण विशेष सोहळ्याने दरवर्षी साजरा केला जातो. यावेळी गावकऱ्यांचा उत्साह, भक्तिभाव आणि एकतेचे दर्शन घडले. सावरोलीतल्या राधाकृष्ण मंदिरात जन्माष्टमीच्या निमित्ताने 4 दिवस धार्मिक कार्यक्रम पार पडले. रोज पहाटे काकड आरती, भजन, प्रवचन यामुळे वातावरण आध्यात्मिकतेने भारून गेले होते. कृष्ण जन्माच्या आदल्या दिवशी रात्री मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणावर भक्तांची गर्दी झाली होती. श्रावण महिन्यातील कृष्णाष्टमी, रोहिणी नक्षत्र आणि मध्यरात्रीचा वेळ जसा जसा जवळ येत गेला तसा तसा गावकऱ्यांचा उत्साह शिगेला पोचला. बरोबर रात्री 12 वाजता बालकृष्णाचे पूजन करून त्याला नटून सुवर्ण पाळण्यात ठेवण्यात आले. महिला वर्गाने पारंपरिक पाळणे गाऊन कृष्ण जन्म साजरा केला. या प्रसंगी मंदिरात टाळ, मृदुंग, झांजांचा गजर आणि भक्तिभावांच्या सुरांनी वातावरण दुमदुमून गेले. यावेळी लहानग्या बाळकृष्णाच्या वेशातील एका बाळाच्या हस्ते प्रतिकात्मक हंडी फोडण्यात आली. ग्रामस्थ, महिला, बाळगोपाळ आणि वयोवृद्धांनी यात सहभाग घेतला. कृष्ण जन्मोत्सवाचा हा सोहळा पाहण्यासाठी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जन्माष्टमीनंतरच्या दुसऱ्या दिवशी पारंपरिक पद्धतीने गोपाळकाळा म्हणजेच दहीहंडी सण साजरा करण्यात आला. गावातील गावदेवाची म्हणजेच भैरवनाथ मंदिरात पहिली हंडी फोडण्यात आली. त्यानंतर राधाकृष्ण मंदिरासह अनेक मानाच्या व नवसाच्या हंड्या फोडल्या गेल्या. गावातील तरुणांच्या पथकांनी एकावर एक थर रचून दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला. गोविंदा रे गोपाळाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. पावसाच्या रिमझिम सरी असूनही गोविंदांचा उत्साह कमी झाला नाही. उलट त्या पावसामुळे जल्लोषाला अधिक रंगतच आली. दही, लोणी, मिठाई व फुलांच्या माळांनी सजवलेली हंडी फोडताना सभोवतालचा आनंदोत्सव पाहून गावकरी भारावून गेले होते. महिलांनी पारंपरिक गाणी गात गोविंदांचे स्वागत केले, तर मुलांनी देखील छोट्या हंड्या फोडून आनंद साजरा केला. गोपाळकाळा आणि दहीहंडी उत्सव म्हणजे एकतेचा व सांस्कृतिक वारशाचा उत्सव. सावरोली गावातील कृष्णजन्म आणि दहीहंडी उत्सव हा केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक एकतेचे प्रतीक असल्याचे यंदाही पाहायला मिळाले. गावातील सर्व समाजघटक, महिला, तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांनी एकत्र येऊन हा उत्सव साजरा केला. हा उत्सव गवळी समाजाच्या परंपरेशी जोडलेला असून कृष्णाने गोकुळात गवळ्यांच्या घरी जन्म घेतल्याची आठवण करून देतो. कृष्णाच्या बालपणी लोणी दही चोरण्याच्या करमणुकीचे प्रतीक म्हणून दहीहंडीची परंपरा जपली जाते.
गावकऱ्यांनी उत्सवाच्या माध्यमातून समाजात बंधुता, सहकार्य, परस्पर प्रेम व एकतेचा संदेश दिला. सावरोलीतल्या कृष्णजन्म व दहीहंडी उत्सवाचा जल्लोष पाहण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने जमले होते. गावाची पारंपरिक संस्कृती आणि भक्तिभावाचे दर्शन घडवणारा हा सोहळा राधाकृष्णाच्या आरतीने आणि जय श्रीकृष्णच्या घोषांनी भक्तिरसात संपन्न झाला.
अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.